लहानपणी भाजी चांगली झाली नाही किंवा जेवण चांगलं नाही म्हणून आपण रुसून बसलेलं आपल्या आपण लक्षात असेल. मात्र एखाद्या आमदारानं भाजी चांगली नाही, वरण चांगलं दिलं नाही या कारणामुळं त्या ठिकाणी मुंबईमध्ये आमदार निवासामध्ये कॅन्टीनमधल्या एका कर्मचाऱ्याला बेदम झोडपण्याचा प्रकार हा बहुधा पहिल्यांदा झाला असावा. आणि हे काम अर्थात तुमच्यापर्यंत ती बातमी आलेलीच आहे, ते म्हणजे शिंदेचे आमदार असणारे आणि खास करून त्यांची ओळख म्हणजे वाचाळवीर आमदार अशी त्यांनी स्वतःहूनच ओळख करून टाकलेली आहे. त्यांनी काल त्या ठिकाणी कॅन्टीनमध्ये एका कर्मचाऱ्याला बेदम झोडपून काढलंय. कारण विषय असा आहे की सध्या मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये आमदारांना राहण्यासाठी किंवा आमदारांना त्या ठिकाणी जेवणाची सोय व्हावी यासाठी म्हणून त्यांना त्या ठिकाणी कॅन्टीन आहे आणि त्यामध्ये त्यांना जेवणाची सोय आहे. अर्थात ते जेवण फुकटात त्यांना भेटत असतं. मित्रांनो, दोन अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत की त्या ठिकाणी वरण चांगलं झालं नाही, भाजी चांगली नाही किंवा भातच चांगला आला नाही म्हणून आमदारानं एखाद्याला झोडपणं आणि त्याचा व्हिडिओ समोर येणं म्हणजे आपण म्हणतो ना की खाण्यासाठी हावरटपणा करणं किंवा एखाद्यानं असा प्रकार केला तर आपण सहज म्हणतो की काय भिकारडा आहे राव, अशा प्रकारची चर्चा काल दिवसभर सुरू होते. मात्र एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगायची, हे सरकार आल्यापासून आनंदाचा शिदा हा सर्वांना दिला जातो. काय असतो आनंदाच्या शिद्यामध्ये? डाळ असते, त्या डाळीची क्वालिटी काय असते, तुम्हाला तांदूळ दिला जातो, तुम्हाला रवा वगैरे दिला जातो आणि त्याची क्वालिटी आपण सगळ्याला माहिती आहे. मात्र त्याला पॅकिंग अशी केली जाते, त्याला सजावट इतकी मोठी केली जाते आणि मग त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा फोटो, उपमुख्यमंत्र्यांचा फोटो, अगदी एक दोन मंत्र्यांचा, राज्यमंत्र्यांचा, सगळ्यांचा फोटो. म्हणजे आनंदाच्या शिदामध्ये जितका माल असतो ना, जे खायचे पदार्थ वगैरे जे असतात, डाळ वगैरे जे काय, त्याची एकूण किंमत जी असते ना त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक किंमत, कितीतरी अधिकचा खर्च त्याचा मार्केटिंग करण्यासाठी, त्याची पॅकिंग करण्यासाठी आणि त्याच्याहून कितीतरी अधिकचा खर्च सरकार त्याची जाहिरातबाजी करण्यासाठी करते. आणि त्या सगळ्या बॉक्समध्ये उघडल्यानंतर जे काही समोर येत आहे त्याची क्वालिटी कितपत चांगली असते हे तुम्ही कमेंट करू शकता. एकीकडे असं अन्न जनतेला ते देतात आणि या आपण महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर कित्येक लोक हे राशनचे गहू खातात, राशनचे तांदूळ खातात, त्याची क्वालिटी तुम्हाला देखील चांगलीच ठाऊक आहे. मात्र हा झाला एक विषय. मात्र हा सगळा प्रकार काय आहे आणि या प्रकारामागं राजकारण काय आहे? कारण कुठलीही गोष्ट सहजासहजी होत नाही. म्हणजे तुम्ही करायचं आणि मग मी हात फिरवायचा, म्हणजे मारल्यासारखं कर, रडल्यासारखं करायचं, हा सगळा एकूण प्रकार, कारण महायुतीमध्ये कुणाचंही सख्य राहिलेलं नाही. आता त्यामध्ये काय झालंय, अजितदादा पवार यांनी सपशेल लोटांगण घातलंय. शपथविधी घेत असताना सुद्धा त्याने सांगितलं की माझी कशात पण तयारी आहे. ते पत्रकार परिषद तुम्हाला माहिती असेल. म्हणजे त्यांनी सपशेल भाजप पुढं लोटांगण घातलेलं आहे. पण आता शिंदेने 2-2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले होते, आता त्यांना उपमुख्यमंत्री पदावर राहणं आणि एकूणच त्यांचे अधिकार ज्या पद्धतीनं हिसकावून घेतले गेलेत त्यामुळे ते अस्वस्थ आहेत. बरं, त्यातच काय झालंय की अजितदादा पवार यांच्याकडे पुन्हा अर्थ खातं गेलं. अजितदादा पवार हे शिंदेच्या मंत्र्यांना म्हणतोय, एकनाथ शिंदेपासून त्या मंत्र्यांना फारसा काय मेळ लागू देणार गेल्यात. आणि मग आमदारांचा विषय तर दूरच राहिला. बरं, आता हे सगळे प्रकार अजितदादा स्वतःच्या मर्जीनं करतायत का? बिलकुल नाही. अजितदादा पवार यांची तेवढी हिंमत होणार नाही. त्यांनी तसं थोडंसं 4-6 महिन्यापूर्वी धाडस केलं होतं म्हणे, मात्र भाजपच्या आमदारांनी थेट दिल्ली गाठली आणि अमित शाह यांच्याजवळ अजितदादा पवार यांची तक्रार केली. असं म्हटलं जातं की अमित शाह यांनी अजितदादा पवार यांना त्यावेळेस चांगलंच झापलं होतं. मध्यंतरी अजितदादा हे दिल्लीला सुद्धा गेले होते. त्यामुळे अजितदादा पवारांची एवढी ताकद, एवढी हिंमत नाही की ते भाजपच्या आमदारांना, मंत्र्यांना अंगावर घेतील. बरं, तसंही मुख्यमंत्री भाजपचे आहेत, त्यामुळे फायनल कोणाला किती निधी द्यायचा आणि कोणत्या फाईलवर सही करायची किंवा नाही करायची हे अधिकार तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. मात्र याच्यामध्ये एकनाथ शिंदेची अवस्था ही जणू काय खडा बाजूला टाकल्यासारखी त्यांची अवस्था झाली आहे. कारण अजितदादा पवार यांनी लोटांगण घातलंय, फडणवीसांनी त्यांच्याशी जुळवून घेतलंय, मात्र एकनाथ शिंदे यांना कुठेतरी डच्चू देण्यासाठी एकूण हा सगळा प्रकार सुरू आहे का? कारण आता कालचाच एक मोर्चाचं जरी आपण उदाहरण दिलं तर जाणीवपूर्वक मोर्चाला अडवून तिची हवाबाजी करण्याचं काम भाजपनं विनाकारण केलं. आता भाजपने यासाठी कारण गृह खातं या भाजपकडे आहे आणि त्यातच आता जो काही वाद महायुतीमध्ये सुरू झाला आहे म्हणजे शिंदे विरुद्ध फडणवीस, कारण अजितदादा पवार यांचा तर काही फारसा संबंध नाही आणि त्यामुळे काल सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा उचलला आणि सांगितलं की हे बरं नाही, हे शोभत नाही. आणि तुम्हाला आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, हे तेच आमदार आहेत यांनी काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या डिपार्टमेंटबद्दल, यांच्या खात्याबद्दल त्या ठिकाणी असंच वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रामध्ये म्हणजे सर्वाधिक भ्रष्ट डिपार्टमेंट हे गृह खातं आहे किंवा गृह डिपार्टमेंट आहेत आणि पोलीस सर्वाधिक भ्रष्टाचार करतात, एखादा कायदा झाला की लगेच यांचा एखादा हप्ता त्या ठिकाणी वाढतो, अशा प्रकारची टीका टिप्पणी केली होती. आणि त्यावेळेस सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी झापलं होतं आणि सांगितलं होतं की तुमचं सारखंच असं काय सुरू असतं हे मी खपवून घेणार नाही. अर्थातच होम डिपार्टमेंट फडणवीस यांच्याकडे म्हणून त्यांनी असं विधान केलं असेल. आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा सभागृहामध्ये उचलला आणि पुन्हा एकदा इंटिमेशन दिलं. म्हणजे कुठेतरी आपण म्हणतो ना काही कोल्ड वॉर सुरू आहे, तुमच्या विरोधात आम्ही जायचं, आमच्या विरोधात तुम्ही जायचं, अशा प्रकारचं एकूण परिस्थिती महायुतीमध्ये सुरू आहे. आणि त्यामुळे कुठेतरी 2029 हा खूप लांबचा विषय, महानगरपालिका आणि स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीपूर्वी विशेषतः महायुतीमध्ये भाजप विरुद्ध शिंदे गट हा वाद अत्यंत टोकाला जाणार आहे हे मात्र नक्की आहे. आणि कारण देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे सकट त्यांचे मंत्री आणि त्यांचे आमदार यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सध्या ते देत आहेत अशी सुद्धा चर्चा आहे. बाकी या सर्व राड्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि जेवण व्यवस्थित भेटलं नाही म्हणून थेट झोडपायला चालू करणं हे कितपत योग्य आहे? तुम्ही याच्याशी समर्थित आहात का? तुमचं समर्थन आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.